तर मित्रांनो, पवारसाहेब आमचं दैवत आहे, मी त्यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती, तर हे वाक्य बोलले अजित पवारांनी. खरं तर राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर सभांमधून पवारांना टार्गेट करणाऱ्या अजितदादांची पवारांबद्दलची भाषा आता सॉफ्ट झालेली पाहायला मिळते. तर खरं तर फुटीनंतरून पवारांना आमचे वरिष्ठ म्हणून संबोधणारे अजितदादा आता मात्र शरद पवारांना पुन्हा आमचं दैवत असं म्हणतात ते. तर मग अशात बारामतीच्या निवडणुकीनंतरून अजितदादांची पवारांबद्दलची ही भाषा का बदलली, बारामतीच्या निवडणुकीनंतरून नेमक्या कुठल्या गोष्टी घडल्या, यामागील कारणं काय, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर नुकतीच बारामतीची निवडणूक ही पार पडली, तर या निवडणुकीच्या प्रचारासाठी दोन्ही गटांची जोरदार भाषणं झाली, सभांना सुद्धा मोठा प्रतिसाद मिळाला. तर निवडणुकीच्या दिवशी मात्र सर्व लक्ष रोहित पवार यांनी खेचून घेतलं. अजित पवार गटाकडून अनेक ठिकाणी पैसे वाटण्यात आले असा आरोप हा त्यांनी केला होता. तर दुसरीकडे दत्ता भरणे यांचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला होता. यात महत्त्वाचं म्हणजे दिवसभर मतदारसंघ पिंजून काढणारे अजित पवार निवडणुकीच्या दिवशी मात्र मतदान केल्यानंतर घरीच बसून होते. पण मतदानाचा दिवस पार पडल्यानंतर अजित पवारांची भाषा पाहिली तर काहीशी बदललेली पाहायला मिळाली. मग अशात यामागं पाहिलं तर 5 कारणं आहे ज्यामुळे त्यांची भाषा बदललेली पाहायला मिळते. तर यात पहिलं कारण आहे चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. खरं तर सुनेत्रा पवारांचा प्रचार सुरू झाल्यानंतरून महायुतीचे नेतेसुद्धा प्रचारात उतरले, तर चंद्रकांत पाटील यांनी थेट अजित पवारांच्या घरीसुद्धा भेट दिली. तर एका पत्रकार परिषदेतील चंद्रकांत पाटलांच्या एका वक्तव्यामुळे मात्र अजितदादांच्या प्रचाराला चांगलाच फटका बसला. खरं तर एका पत्रकार परिषदेमध्ये बारामतीमधून शरद पवारांचं राजकारण संपवायचे असं स्टेटमेंट चंद्रकांत पाटील यांनी केलं. तर त्यांच्या याच वक्तव्याचे अनेक परिणाम पुढच्या काळात दिसून आले. खरं तर शरद पवार गटाकडून याच वक्तव्याचा आधार घेत सभांमधून भाजपाबरोबर अजित पवारांना सुद्धा टार्गेट करण्यात आलं. तर रोहित पवार, सुप्रिया सुळे यांनी सुद्धा या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. तर मग अजित पवारांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत थेट नाराज देखील ही व्यक्त केली. चंद्रकांत पाटलांचं ते वक्तव्य अत्यंत चुकीचं होतं असं देखील अजित पवार म्हणाले. त्याचबरोबर त्यांच्या या वक्तव्यानंतर आम्ही त्यांना बारामतीमध्ये प्रचाराला येऊ नका असं सांगितल्यास देखील अजित पवारांनी स्पष्ट केलं. त्यामुळेच यामागील हे पहिलं कारण होतं की पवारांची भाषा बदलताना पाहायला मिळते. तर मग आता यामागील दुसरं कारण पाहिलं तर दुसरं कारण आहे पवार विरुद्ध पवार. खरं तर एकीकडे पवार विरुद्ध पवार ही लढत होत असतानाच कुटुंब कोणासोबत राहणार हा सगळा प्रश्न होता. ज्यात रोहित पवार यांचं कुटुंब आधीच शरद पवारांसोबत होतं, तर सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरून अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी जाहीरपणे शरद पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला. तर श्रीनिवास पवार यांनी तर विधानसभेच्या निवडणुकीला अजित पवार मला बिनमिशाचं बघायचं आहे असं स्टेटमेंटसुद्धा केलं.
त्यामुळेच त्याचबरोबर त्यांचं संपूर्ण कुटुंब हे सुप्रिया सुळेंच्या प्रचाराला उतरल्यास दिसून आलं. त्यामुळे कुटुंबात देखील अजित पवार एकटे पडल्यास समोर आलं. त्याचा मेसेज लोकांमध्ये सुद्धा वेगळ्या प्रकारे गेला. त्यामुळे यामागील हे दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण होतं. तर मग अशात तिसरं कारण पाहिलं तर तिसरं कारण आहे PM Modi यांचं स्टेटमेंट. खरं तर मुरलीधर मोहोळ, सुनेत्रा पवार, शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुण्यात सभा पार पडली. त्यावेळी मोदींनी नाव न घेता पवारांचा उल्लेख भटकती आत्मा असा केला होता. तर मोदींच्या वक्तव्याचे तीव्र पडसाद हे उमटले. बारामतीकरांना देखील पवारांचा असा उल्लेख हा पटला नाही, ज्याचाच मोठा फटका अजित पवारांना हा बसला. त्यामुळे अजित पवारांनी सुद्धा मोदींच्या वक्तव्याचं समर्थन केलं नाही. मोदी असं का म्हणाले हे मी विचारेन असं वक्तव्य अजित पवारांनी नंतर केलं होतं. तर मग मोदींच्या वक्तव्यामुळे देखील मोठा फरक अजित पवारांच्या प्रचारामध्ये हा दिसून आला. त्यामुळे हे यामागील तिसरं महत्त्वाचं कारण होतं. तर मग अशात आता आपण चौथं कारण पाहिलं तर कारण आहे रोहित पवारांचा सवाल. खरं तर बारामतीच्या मतदानाच्या दिवशी मीडियाचा सगळा फोकस स्वतःकडे ठेवण्यात रोहित पवार आघाडीवर होते. अजित पवारांचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा आरोप हा रोहित पवारांनी केला. त्याचबरोबर अनेक व्हिडिओ त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केले. त्यातच PDCC bank रात्री उशिरा का सुरू होती असा सवाल देखील रोहित पवारांनी उपस्थित केला. तर हे सगळं सुरू असताना दादांचे जवळचे आमदार दत्ता भरणे यांचा एक व्हिडिओ हा समोर आला. तर या व्हिडिओमध्ये दत्ता भरणे पवार गटाच्या कार्यकर्त्याला शिवीगाळ करत असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे या व्हिडिओमुळे देखील मोठा फटका अजित पवारांना बसलेला पाहायला मिळाला. त्यामुळेच हे सुद्धा यामागील चौथं सर्वात मोठं कारण होतं. तर मग आता पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं कारण पाहिलं तर ते sharad pawar vs ajit pawar. खरं तर बारामतीमधून ज्या विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांना लीड मिळण्याची अपेक्षा आहे त्या खडकवासला मतदारसंघामध्ये मतदानात घट झाल्याचं समोर आलं. तर खडकवासला हा भाजपचा बालेकिल्ला आहे, परंतु या मतदारसंघामध्ये मतदान कमी झाल्यामुळे दादांची धाकधूक ही आता वाढलेली. तर दुसरीकडे भोरमधून मतदानात वाढ झाली. त्यामुळे भोरमधील काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांनी सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे भोरमधील मतदान वाढल्याने त्याचा फायदा सुप्रिया सुळे यांना होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसे पाहिले तर खडकवासल्याची उणीव इंदापूरमध्ये भरून निघेल असं सुद्धा म्हटलं जाते. इंदापूरमध्ये बारामतीच्या खालोखाल म्हणजेच 62.50% मतदान हे झाले. तर या मतदारसंघात अजित पवारांचे निकटवर्ती असलेले आमदार दत्ता भरणे यांनी पूर्ण ताकद पणाला लावली होती. तर मतदान आपल्या बाजूने व्हावं यासाठी सगळ्याच मार्गांचा वापर करण्यात आला होता. इथले माजी आमदार आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा सुनेत्रा पवारांसाठी प्रामाणिकपणे काम केलं. तर शरद पवारांच्या पक्षाकडे पाहिलं तर इंदापुरात सक्षम नेताच नसल्याने इथली लढाई वन साईड ठरल्याचं चित्र आहे. तर याशिवाय पुरंदरमध्ये शिवसेनेचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी आधी पवार विरोधी राग आळवला होता, पण नंतरून ते शांत झाले. त्यांनी अजित पवारांसाठी काम केलं, पण शिवतारेंना मानणारा वर्ग त्यांचे कार्यकर्ते अजितदादांना मानणार नाहीयेत. त्यामुळे अजित पवारांसाठी इथली स्थिती फारशी चांगली नाही. ज्यामुळेच इथे काँग्रेसचे संजय जगतापांनी आघाडी धर्म पाळत सुळेंसाठी काम केले.
त्यामुळे इथून पाहिलं तर सुप्रिया सुळे यांना लीड मिळू शकते. त्यामुळे एकूण पाहिलं तर पवार विरुद्ध पवार यांच्यात समान लढाई यात पाहायला मिळते. तर 9 मे रोजी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपसोबत गेलेल्यांना पुन्हा पक्षात घेणार नाही या पवारांच्या वक्तव्यावर देखील अजित पवारांनी सावध प्रतिक्रिया ही दिलेली. निलेश लंके यांना पुन्हा पक्षात घेतल्याचं उदाहरण त्यांनी दिलं. त्याचबरोबर राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो असं देखील अजित पवार म्हणाले. तर अनेक भाषणांमधून पवारांना सभा घ्यायला न लावता त्यांच्या तब्येतीची काळजी पवार गटातील नेत्यांनी घ्यायला हवी असं देखील पवार हे म्हणालेले. तर मग अशात अजित पवारांच्या शरद पवारांबाबतच्या या सॉफ्ट कॉर्नरमुळे आता नव्या चर्चा या सुरू झालेल्या आहेत. त्याबद्दलच प्रश्न जेव्हा पवारांना विचारण्यात आला तेव्हाबद्दल अजित पवारांनाच विचारा असं पवार म्हणाले. त्यामुळेच येत्या काळात नेमक्या कुठल्या घडामोडी हे घडतात हे पाहण्यासारखे. तर दुसरीकडे 4 जूनच्या निकालानंतर अनेक घडामोडी होण्याच्या शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. तर मग अशात हीच ती 5 कारणं होती ज्याचमुळे अजित पवारांची भाषा ही आता बदललेली पाहायला मिळते. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय आता रायगडमध्ये तटकरे की गीते यांमध्ये कोण ही जागा जिंकेल त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.